नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण पुणे सातारा रोड NH4 express हायवेपासून आतल्या साईडला आहे, अमृता हॉटेलच्या मागे सारोळ्याजवळ. अमृता हॉटेलच्या मागे सारोळ्याजवळ. अमृता हॉटेलपासून ह्या स्पॉटवर यायला फक्त एक 5 मिनिटाचा रस्ता आहे. याला दोन रोड आहेत. एक गावातून आहे सारोळ्याच्या, जो जिल्हा परिषद शाळेच्या बाजूने येतो वस्तीतून, आणि दुसरा जो आहे तो अमृता हॉटेलच्या इथून येतो. हे असा आपण रोड ठेवलेला आहे आणि हे प्लॉटिंग डेव्हलपमेंट चालू आहे. हा रोड आहे आणि या रोडच्या दोन्ही बाजूला प्लॉट आहेत. आजूबाजूला शेती आहे, बागायती शेती आहे. इथे पाणी आहे, बोरला पाणी आहे, नदीवरून लिफ्टाचं पाणी आहे. ऊस, आंबा, नारळाची झाडं अशा प्रकारची इथे डेव्हलपमेंट आहे. ही आजूबाजूला अशी वस्ती आहे, घरं झालेली आहेत. क्लिअर टायटल प्लॉट आहे.